तुमची मान, कंबर, गुडघे खूप दुखतात आणि वयही 45 वर्षाच्या पुढे आहे का? व्यायाम केला किंवा चालून आलं की दुखणं अजूनच वाढतंय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शर्यते तत् शरीरम. वयाच्या 25व्या वर्षानंतर आपल्या सांध्यांची हळूहळू झीज होणारच आहे, पण ती हळूहळू होणार आहे. आपण खूप खड्डे असलेल्या रस्त्यावरून, जिथं खडी टाकलेली आहे अशा रस्त्यावरून गाडी खूप वेळा चालवली तर जसं आपल्या गाडीच्या व्हील्सचं खूप लवकर वेअर अँड टेअर होतं, तसंच आपण काही चुकीच्या गोष्टी केल्यात तर आपल्या जॉईंट्सचं सुद्धा लवकर वेअर अँड टेअर होणार आहे. यालाच ऑस्टिओआर्थ्रायटिस किंवा सांध्यांची झीज झाल्यामुळे होणारा संधिवात असं म्हणतात. पोक काढून बसणं किंवा सतत खाली मान घालून काम करणं, मोठ्या प्रमाणात ड्रायव्हिंग करणं, एका जागेवर खूप वेळ उभं राहून काम करणं, वय 45च्या पुढं असणं, स्त्री असेल तर प्री मेनोपॉझल वय असणं म्हणजे 40 ते 50च्या दरम्यानचं वय असणं, जिममध्ये कारण नसताना खूप मोठ्या प्रमाणात डेडलिफ्ट करणं, या सगळ्याचा परिणाम म्हणून सांध्यांची झीज तर फारच लवकर व्हायला लागते आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागते. हळूहळू कार्टिलेजचं वेअर अँड टेअर तर होणारच आहे, पण आपण आपल्या सांध्याच्या आजूबाजूचे जे मसल आहेत त्याची शक्ती वाढवली, त्याचं स्ट्रेंथनिंग वाढवलं तर हे वेअर अँड टेअर थोडं उशिराने होईल. त्याच्यासाठी छोटे छोटे जर आपण उपाय केले तर नक्कीच उपयोग होताना दिसतो. जसं ऑफिसमध्ये स्नॅक ब्रेक घेण्याच्या ऐवजी स्ट्रेच ब्रेक घ्या, म्हणजे थोडेसे व्यायाम, मानेचे व्यायाम, थोडेसे कमरेसाठीचे व्यायाम, जसं बसल्या बसल्या किंवा उभं राहून हस्त उत्तानासन तुम्ही करू शकतात, मानेचे वेगवेगळे स्ट्रेचिंग करू शकतात. तुमच्या गुडघ्यांसाठी जागेवर बसलेलं असतानाच पाय असे सरळ ताठ करू शकतात, 10 सेकंद त्याला होल्ड करू शकतात, म्हणजे तुमचे क्वाड्रिसेप मसल्स आहेत त्याची ताकद वाढेल. तुमचा काफ स्ट्रेच होण्यासाठी तुम्ही तुमचे तळपाय असे वर खाली करू शकतात, ज्याच्यामुळे हे कार्टिलेजचं वेअर अँड टेअरचं प्रमाण थोडंसं ती झीज कमी व्हायला मदत होईल, म्हणजे ती हळूहळू होणार आहे.
आपल्या जॉईंट कॅप्सूलमध्ये कार्टिलेज असते, जे दोन हाडांना एकमेकांशी घासू देत नाही. पण सांध्याच्या अतिवापराने किंवा त्याला दुखापत झाल्याने, स्मोकिंग केल्याने, वय वाढल्याने ह्या कार्टिलेजला भेगा पडतात. त्यामुळे दोन हाडांचं एकमेकांशी फ्रिक्शन होतं, तिथे ऑस्टिओफाइट्स तयार होतात. यालाच ऑस्टिओआर्थ्रायटिस किंवा हाडांची झीज झाल्यामुळे होणारा संधिवात असं म्हणतात. कार्टिलेजला स्ट्रेंथ आणि फ्लेक्झिबिलिटी देणारे chondrocyte obesity, processed food, tobacco, alcohol याच्यामुळे डॅमेज होतात आणि त्याच्यामुळे उगाचच कार्टिलेजचं मोठ्या प्रमाणात वेअर अँड टेअर होतं. उगाच फाजील वजन वाढू देऊ नका. व्यसन तर करूच नका. प्रोसेस फूड पासून लांब राहा, म्हणजे तुमच्या कार्टिलेजचं वेअर अँड टेअर होण्याचं प्रमाण थोडंसं कमी होईल. तुम्ही रात्रभर काळे तीळ पाण्यामध्ये भिजवून सकाळी ते तीळ चावून खाऊ शकतात. थंडीच्या दिवसात डिंकाचा लाडू खायला विसरू नका. दशमुळांच्या काढ्यामध्ये भात शिजवून त्याच्या पुरचुंडीने तो सांधा शेकला तरी सुद्धा तिथल्या कार्टिलेजला थोडंसं बल मिळतं. त्या सांध्याला क्षीरबला तेल, बलागुडूच्यादी तेल, धान्वंतर तेल असे तेल तुम्ही वापरू शकतात. तिथं तेलाचा पिचू सुद्धा ठेवू शकतात. सांध्यांवर लेप, धारा, बस्ती अशा चिकित्सा करून घेऊनही कार्टिलेजचं वेअर अँड टेअर थोडंसं तुम्ही पोस्टपोन करू शकतात. पुरुषधरा कला सैव अस्थिधरा कला. 21 दिवस तिक्त क्षीर बस्ती घेऊन खूप छान उपयोग होताना दिसतो. फक्त हे चांगल्या पंचकर्माच्या युनिटमध्येच करा, चांगल्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडूनच करून घ्या. लाक्षा गुग्गुळ, शल्लकी गुग्गुळ हेही तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता.